तुमची असली मदत आम्हाला नको आहे, परत घेऊन जावा तुमचे टेम्पो. मित्र हो, मराठवाड्यामध्ये पावसानं हाहाकार माजवलाय. पिकं पाण्याखाली गेली, शेती खरडून वाहून गेली, गावागावामध्ये पाणी घुसलं, शेतकरी आकांत करतोय आणि इकडं राज्याचं मंत्रिमंडळ या सगळ्या पूर परिस्थितीच्या पाहणीचं नाटक करण्यामध्ये दंग आहे. सोंगा ढोंगाचा बाजार भरलाय सगळा. शेतकऱ्याच्या संकटाच्या परिस्थितीत सुद्धा एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री उघडे पडले. संकटात सापडलेल्यांना मदत करण्यापेक्षा राजकारणाला अधिक महत्त्व दिलं गेलं. मदतीच्या प्रत्येक किटवर आणि ते घेऊन जाणाऱ्या वाहनावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे फोटो झळकले. झळकले काय, झळकवले. मदतीपेक्षा आपल्या जाहिरातीलाच इथं अधिक महत्त्व दिलं गेलं. महाराष्ट्रभर याची निंदा होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही सगळी जाहिरातबाजी सुरू आहे हे कुणालाही कळतं, पण अशा संकटाच्या काळात तरी राजकारण करू नये हे यांना कुठं कळतं. धाराशिवच्या परांडा भागामध्ये पूरग्रस्त नागरिकांना मदत करण्यासाठी जीवनावश्यक वस्तूंचे किट घेऊन एकनाथ शिंदे गटाचे 50 टेम्पो पोहोचले. या मदतीच्या किटवर असलेले एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची जाहिरातबाजी पाहून मात्र लोक चिडले, खवळले, संतापले आणि मग त्यांनी आम्हाला तुमची मदत नको, तुमचे टेम्पो परत घेऊन जा अशा खड्या शब्दामध्ये या मंडळींना सुनावलं. अरे तुम्ही या संकटाच्या काळामध्ये मदत करायला आलेला आहात की स्वतःची जाहिरातबाजी करायला आलेला आहात? तुम्हाला पूर पाहायचा आहे की तुम्हाला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे पाहायचं आहे? शेतकरी पूरग्रस्त सध्या कुठल्या संकटात आहेत आणि हे इथं राजकारण करीत बसले आहेत. लोकांनी हा कावा ओळखला आणि त्यांना फटकारलं सुद्धा. या सगळ्या गदारोळानंतर एकनाथ शिंदे म्हणाले, किटमधली मदत पहा, किटवरचे फोटो पाहू नका, अशा संकटाच्या काळात कोणी राजकारण करू नका. आता याला काय म्हणायचं तुम्ही सांगा मित्रांनो. लोकांनी पाहावं म्हणूनच फोटो चिकटवले ना या मदत किटवर? मदतीच्या नावाखाली तुम्हीच राजकारण केलं ना? आणि मग हे तानाजी सावंत येऊन मध्ये मध्ये काय बोलतायत, काय केलं तानाजी सावंतांनी याची माहिती त्यांनी खरं तर द्यायला हवी होती. पण तानाजी सावंत यांच्याकडे तर या सगळ्या सोंगा ढोंगाला कुठलंही उत्तर नव्हतं.
मदतीच्या किटवर फोटो लावून जे राजकारण केलं गेलं त्यावर बोलण्याऐवजी ते संजय राऊत यांच्यावरच बोलत सुटले. म्हणजे पुन्हा त्यांनीच राजकारण सुरू केलं. मदतीचं काय, सोंगा ढोंगाचं काय, आम्हीच फक्त जनतेचे कैवारी आहोत असं दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न सुद्धा या सावंतांनी केला. संकटात सापडलेल्या पूरग्रस्तांना मदत देताना मदतीच्या किटवर फोटो कशासाठी, याचं उत्तर मात्र कोणाकडंही नाही. पण लोकांना तर कळतं ना हो सारं. हे लोक मदतीसाठी आले की राजकारण साधण्यासाठी आले? लोकांनी या साऱ्या नौटंकीला सणसणीत चपराक लगावली. संकटाच्या काळात ही तुम्ही राजकारण करता, तुमची असली मदत आम्हाला नको आहे, परत घेऊन जावा तुमचे टेम्पो. नाक कापायचं अजून बाकी काय राहिलं? पण तरीही हे म्हणतात नाक कापलं म्हणून काय झालं, भोग तर आहे ना. हे राजकारण आणि हे आपले राजकीय नेते. मित्रांनो, या राजकीय नौटंकीला तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा आणि कृपया चॅनल सबस्क्राईब करा, योग्य वाटलं तर लाईक करा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.